नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकदम खास आणि चविष्ट उपवासाचे रसरशीत गुलाबजाम. उपवासासाठी खाण्याजोगे आणि उपवासाच्या साहित्यामध्येच आपण हे बनवलेले आहे. अतिशय चविष्ट बनतात. एकदा तुम्ही या पद्धतीने बनवले तर शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगते, पुन्हा पुन्हा तुम्ही हे गुलाबजाम बनवाल. एवढी चविष्ट आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता उपवासाचे गुलाबजाम कसे बनवायचे ते बघूयात. सगळ्यात आधी आपल्याला त्यासाठी रताळी वाफवून घ्यायची आहे. तर एका कढईमध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी गरम करत ठेवलं होतं. यावर एक अशी चाळणी ठेवायची आणि यावर दोन मोठ्या आकाराचे रताळे वाफवून घ्यायचे आहे. तर शक्यतो असे चाळणीमध्येच हे रताळे वाफवून घ्यायचे आहे. पाण्यामध्ये वा न वाफवता असे चाळणीमध्येच वाफवून घ्या. एक दहा पंधरा मिनिटामध्ये हे छान वाफून होतात किंवा शिजून जातात. रताळे शिजले किंवा नाही बघण्यासाठी काय करायचं, एक चाकू घ्यायचा, तो असा खोचून बघायचा, तो अगदी खालपर्यंत जातोय म्हणजे आपलं रताळं अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. कच्चं रताळं राहू देऊ नका. आणि आता रूम टेम्परेचरवर आपण ही गार करायला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण पाक करणार आहोत. तर कढईमध्ये एक कप साखर आणि एक कप पाणी घ्यायचं आहे आणि दोन हिरवे वेलदोडे ओपन करून टाकायचे पुढून, म्हणजे यांचा स्वाद छान उतरतो आणि चवसुद्धा खूप छान लागते गुलाबजामला. माझ्याकडे इथे केसरचे काही धागे होते ते मी यामध्ये ॲड केले आहे. केसर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. आता बघा, साखर फक्त आपल्याला मेल्ट करायची आहे. याचा एक तारी पाक किंवा घट्ट पाक आपल्याला बनवायचा नाही आहे. साखर मेल्ट झाली की लगेच गॅस बंद करायचा आणि रूम टेम्परेचरवर आपल्याला हा पाक गार करायला बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता एकीकडे आपली रताळीसुद्धा अगदी छान अशी गार झालेली आहे रूम टेम्परेचरवर. आता याची वरची साल काढून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दोघंही रताळ्यांची मी इथे साल काढून घेतलेली आहे आणि ज्यामध्ये आपण पुरण बारीक करतो ती चाळणी घ्यायची आणि यावर आपल्याला ही अशी रताळी छान मॅश करून घ्यायची आहे. बऱ्याचदा रताळ्यांमध्ये अशी बारीक बारीक केसाळ असतात ही रताळी बऱ्याचदा, त्यामुळे मग ते गुलाबजाममध्ये छान वाटत नाही. तर असं स्मूथ आपलं हे रताळ्यांचं मिश्रण तयार होणं गरजेचं आहे, त्यामुळे असं चाळणीमध्ये हे बारीक करून घ्या. अतिशय चविष्ट आणि रसाळ होतात. विशेष म्हणजे फ्रीजमध्ये आठ दिवस व्यवस्थित टिकतात. स्पेशल काही कार्यक्रम असेल तर त्यासाठी तुम्ही अशी उपवासाची गुलाबजाम एकदा करून बघा, नक्की आवडेल. आता या रताळ्यांमध्ये बसेल इतकी मिल्क पावडर आपल्याला टाकायची आहे. तर सुरुवातीला जे दहा रुपयाचे पॅकेट असतात ना, ते तीन पॅकेट मी यामध्ये ॲड केले आहे. आणि अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा. सोडा जास्त झालं तर गुलाबजाम तळताना मेल्ट होतात किंवा मग ते फाटतात, त्यामुळे बेताचा सोडा घालायचा आहे हे लक्षात असू द्या. अगदी अर्धा चिमूट घातला ना सोडा तरीही चालेल. अजून एक पॅकेट मी यामध्ये मिल्क पावडरचं टाकले आहे. एकूण म्हणाल तर दहा रुपयाच्या मला चार मिल्क पावडर या ठिकाणी पुड्या लागलेल्या आहेत. आता शेवटी ना असा थोडासा तुपाचा हात लावून एकसारखा हा गोळा करून घ्यायचा आणि याचे छोटे छोटे गुलाबजाम तयार करायचे आहे. एकसारखे गुलाबजाम येण्यासाठी मी इथे आपला जो मेजरिंग स्पून असतो तो घेतला आहे, त्यामुळे मस्त गुलाबजाम एकसारखे तयार होतात. तर काही गुलाबजाम मी या ठिकाणी तयार करून घेणार आहे.
तर साधारण एवढ्या मिश्रणामध्ये तीस ते पंचवीस छोट्या आकाराचे गुलाबजाम तयार होतात. तुम्ही मोठे केले तर कमी होतील. आता तेलाचं टेम्परेचर बघा. या ठिकाणी एक गुलाबजाम सुरुवातीला टाकून बघायचा. तेल असं हलकंसं गरम आहे, अगदी हलक्या हलक्या तेलाला बुडबुड्या येत आहे. तुम्ही बघू शकताय गुलाबजाम टाकल्यानंतर इतपत ते गरम आहे आणि मंद आचेवर आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. मी एक गुलाबजाम तुम्हाला दाखवला आहे, अजिबात फाटला नाही किंवा त्याला क्रॅक गेले नाही. परफेक्ट असा हा गुलाबजाम तयार झालेला आहे. आता मी सर्व एका वेळेला बसतील एवढे गुलाबजाम या तेलामध्ये टाकले आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपामध्ये सुद्धा हे तळू शकतात. अतिशय खमंग त्यामुळे गुलाबजाम लागतात. आणि आता मंद आचेवर अगदी सोनेरी रंग, असा डार्क सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तळत असताना अजिबात घाई करू नका, मंद आचेवरच तळा. हे बघा, मस्त सोनेरी रंग आला आहे. आता हे गुलाबजाम जे गरम गरम आहे ते आपण या पाकामध्ये टाकून घेऊयात. गुलाबजाम मात्र आपले गरम असले पाहिजे, पाक आपला रूम टेम्परेचरवर गार असलेला पाहिजे. सर्व गुलाबजाम यामध्ये टाकायचे आणि छान यामध्ये डीप करून घ्यायचे आहे. राहिलेले गुलाबजामसुद्धा मी याच पद्धतीने आता तयार करून तळून घेणार आहे. लहान मुलांना तर हे गुलाबजाम एवढे आवडतात की एका दिवसामध्ये संपतील एवढे चविष्ट हे बनतात. सर्व गुलाबजाम या ठिकाणी आपले रेडी झाले आहे. तुम्हीसुद्धा या उपवासाला किंवा या आषाढीला अशा प्रकारे उपवासाचे गुलाबजाम करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.